मनोज जरांगे यांनी आंदोलन थांबवावं, सरकारनं दिलेलं आरक्षण हे योग्यच असल्याचं मत केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले यांनी व्यक्त केलं.
राष्ट्रीय नेते तथा केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांनी नॉर्थकोट मैदानावर संविधान सन्मान मेळाव्यातून शक्ती प्रदर्शन केलं. यावेळी आठवले यांनी सत्तेत योग्य वाटा पाहिजे ही सर्व कार्यकर्त्यांची भावना असल्याचं सांगितलं. ही भावना मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांपर्यंत पोहोचवू, 2 जागा मिळवू आणि निवडून आणू असा विश्वास त्यांनी व्यक्त केला.
अशी असं काही भूमिका घेऊन चालणार नाही. लगेच 60% मतं मिळतील असं नाही. मागे एकदा आपण 111 जागा लढलो होतो महाराष्ट्रामध्ये. त्यामुळे शांतपणे डोक्याने आपल्याला विचार करणं अत्यंत आवश्यक आहे. 2 जागा मिळायला पाहिजेत आपण म्हणतो, मागणी आपली आहे, त्यासाठी आपल्याला प्रयत्न करायचा आहे. आणि मी आज प्रेसमध्ये सांगितलंय की 2 जागा मला मिळाल्या आणि त्या दोन्ही जागा निवडून आल्या तर आमच्या पक्षाला मान्यता मिळेल. आणि मी शिर्डीसाठी उत्सुक आहे आणि मला विचारलं की तू तुमच्या 2 जागा कुठल्या, बोलू दुसरी जागा सोलापूरची. सोलापूरमध्ये कोण लढणार, याच्याशिवाय कोण आहे?
रिपाईचे प्रदेशाध्यक्ष राजा सरवदे म्हणाले की नॉर्थकोट मैदानाच्या बाजूला पक्षाच्या माध्यमातून 1 एकर जागा मिळवली. पक्षाचे जास्तीत जास्त नगरसेवक यंदा महापालिकेत जातील आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक तयार करतील असंही त्यांनी स्पष्ट केलं.
त्या माध्यमातून गेले 40-45 वर्ष आम्ही तुमच्या सोबत आहोत. माझ्यासारखा एक सर्वसामान्य कुटुंबातील कार्यकर्ता आज या पदापर्यंत महाराष्ट्राचा अध्यक्ष आपण केला आणि या अध्यक्षपदाला न्याय देण्यासाठी आमच्यावर जी जबाबदारी आपण दिली ती जबाबदारी पार पाडण्यासाठी आम्ही कटिबद्ध राहू, हा संदेश या मेळाव्याच्या निमित्तानं मी आपल्याला देतो.
यावेळी शहर अध्यक्ष अतुल नागटिळक, गौतम सोनवणे, सुमित सर्वगोड, विजय मोरे आदी पदाधिकारी उपस्थित होते.